मुलांनी पांगरीकरांचा.
स्वागत आहे दत्ताभाई मगर मित्र परिवाराच्या वतीनं माननीय बाळासाहेब देवकर.
सुंदर अशी गाडी पाहिल्या सव्वीस मध्ये बादराने रुस्तमचे निसारबाई मुलांनी पांगरेकर यांच्याकडून तात्या ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक सत्तावीस पळतोय
कमालबाई मुलांनी पांगरे यांच्याकडून तात्या ड्रायव्हरला पाचशे रुपये.
आणि सत्तावीस मध्ये काटाकीर अशी लढत. बोला की. कल कमालबाई मुलानी पांगरीकर यांच्याकडून तात्या ड्रायव्हरसाठी पाचशे इनाम आहे.
निकाल
आपलं ऑनलाईन चेक करायचा.
गड क्रमांक सत्तावीस चा निकाल निकाल निकाल. तास क्रमांक चार मधून पाहिलेले दर्गा प्रसन्न बाळा प्रसन्न रुद्र दत्तात्रय मिसाळ वरकुडे मळवली अ ही गाडी सेमीसाठी पात्र. विजयी गाडीचा, गाडी मालकाचा आणि त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
माननीय श्री बापूसाहेब शिंदे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत आहे दत्ताभाई मगर मित्र परिवाराच्या वतीनं.
अठ्ठावीस सुटतो, एकोणतीस तीस पोहोचलाय. एक.